नमस्कार, सुरेखास किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते आणि आज आहे मला फूड स्टॉलवर 25 प्लेट मटार पॅटीसची ऑर्डर. तर चला काय काय तयारी केलेली आहे दाखवते. इथे मटार घेतलेले आहे, छान मिक्सरला बारीक करून आणि छान शिजवून घेतलेले आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे आणि इथे बटाटे किसून घेतलेले आहे. आणि इथे किसलेले बटाटे आहे, याच्यामध्ये आपण हे जे मटार बारीक करून घेतलेले होते परतवून हे ॲड करायचे आहे. मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पदार्थ छान मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण छान याचे पॅटीस बनवायला घेऊया. इथे शिल्पा पॅटीस बनवत आहे आणि बघू शकता एकसारखे गोळे मी बनवून दिलेले आहे तिला आणि म्हणजे एकसारखे पॅटीस येतात, लहान मोठे होत नाही. आणि हे जे पॅटीस बनवून झाले की हे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डीप करायचे आहे आणि मग रव्यामध्ये घोळवायचे आहे. हे जे पॅटीस आहे हे कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याच्या स्लरीमध्ये डीप करून रव्यामध्ये असे घोळवून घ्यायचे आहे. गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचे आहे. आणि बघू शकता छान पॅटीस तळून झालेले आहे आणि टिश्यू पेपरवरती छान थंड होण्यासाठी ठेवलेले आहे, कारण हे आपल्याला बॉक्समध्ये पॅकिंग करायचे आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीने आपण बॉक्समध्ये हे पॅकिंग करून दिलेलं आहे. ते बॉक्समध्ये भरलेले आहे हे.